हे आमचे सर्व एक मनोरंजक खेळ खेळत आहेत, संगीत खुर्ची आणि पाच्छापूर या ठिकाणचे आहेत सर्व जण. एक विरंगुळा म्हणून. <laughs> हे बघा किती मस्ती. धावा ना, धावा ना. <laughs> हो.
हे आहेत, तुम्ही नाही ना?
चला चला, ओ चालायचं आहे. अरे ए, आता लास्ट आहे, आता चाला.
जागेवर धावताय.
अरे नाही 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 लक्ष्मी. हो. जे प्रथम जिंकणार आहेत त्यांना रेमंडचा ड्रेस मिळणार आहे. रेमंडचा ड्रेस भेटणार आहे, रेमंडचा.
हा हा, तिकडून येते. अरे
जा जा. हा.
धावण्याचा सारखा चान्स मिळणार आहे दोघांना. केले झाली पाहिजे हा. चल तिकडे केले तिकडे. मेहंदे मेहंदे. तिघं तिघं
अरे अरे अरे, ओ बघू नका तिकडे.
चला चला चला.
अरे अरे,
गेले मेहंदे बी गेले.
आता खरी फायनल आहे.
घे घे घे, चल. धावू नका रे, टोकावर.
अरे.
अरे, आता खरी मजा आहे. ही खरी मजा आहे. फायनल आहे आणि बघू शकता किती हे करतायत. वाजवणार आहे, वाजवणार आहे. ए, चालू द्या, चालू द्या. अशा पद्धतीने हे विनर दिलेले आहेत Sudhir Patil sir. Okay, well done.